नमस्कार, संतोष आबा काकडे प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष.
संत सोपानकाका महाराजांची पालखी येत्या तेवीस तारखेला सासवडहून प्रस्थान करेल. सालाबादप्रमाणे तिचा पहिला मुक्काम हा पांगारे, तालुका पुरंदर या ठिकाणी असतो आणि अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये पाऊस सगळीकडे पडलेला असतो, हिरवगार झालेलं असतं आणि पांगारे घाटातून पांगारे गावामध्ये प्रवेश करत असताना भाविकांच्या उत्साहाला अगदी उधाण आलेलं असतं. सालाबादप्रमाणे याही वर्षी पांगारे गावामध्ये संत सोपानकाकांची पालखी मुक्कामाला येईल आणि त्याच्या दृष्टीनं ही तयारी चालू आहे. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये तयारी चाललेली असताना आपल्या पांगारे गावचे पोलीस पाटील या ठिकाणी आहेत. पोलीस पाटलांशी आपण चर्चा करून या ठिकाणी काय तयारी केली जाते त्याबद्दलची माहिती घेऊ. तानाजीराव, पालखीच्या दृष्टीनं काय काय तयारी केली गेली?
अ, सालाबादप्रमाणे दरवर्षी पालखी ॲक्च्युली गावामध्ये असते माऊली मंदिरामध्ये, पण ह्या वर्षी अ, थोडं विश्वस्त लोकांनी त्यांचं नियोजन चेंज केलं आहे, बदल केला त्यामध्ये. त्या ह्या कार्यालयामध्ये, निष्णाई मंगल कार्यालयामध्ये यंदा त्यांचं पालखी मुक्काम राहणार आहे. गावाल्यांचे थोडे मागण्या होत्या, त्याही त्यांनी थोडंसं अ, पुढं मागं सरकून ते आमचं अ, तोडगा त्यात निघालेला आहे. आता कुठल्याही कोणाच्याही मनात किंतु परंतु नाही आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे पूर्णपणे संपूर्ण गाव आपल्या वेशीवर येऊन पालखीचं, सोपानकाकांचं स्वागत करणार आहेत आणि त्यांना आनंदात उत्साहात इथं आणून त्यांचं अ, काही भजन, आरती, कीर्ती सगळं व्यवस्थित होणार आहे. कुणाच्याही मनात कुठलीही शंका नाही. आणि
सर, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकशे पाच दिंड्या या पालखीमध्ये सहभागी होतात आणि सगळ्या दिंड्यांना पांगारे गावामध्ये जागा मिळाली का?
हो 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 अ, तर ॲक्च्युली साठ दिंड्या दरवर्षीप्रमाणे गावामध्ये असतात. यंदाही एक हे दिंडी वाढली, जवळपास सव्वाशे लोक या दिंडीमध्ये, त्यांची आता सोय करून दिलेली आहे आपण. आणि ज्या ज्या दरवर्षी जिथे इथं दिंड्या असतात त्या वर्षी तिथे इथंच राहणार आहेत. सर्व ज्यांनी ज्या दिंड्यांचं अन्नदानाचं अ, भार उचललेला आहे ते सर्व करणार आहेत ते गावकरी.
बर,
आणि अ, पुढच्या वर्षी सुद्धाही करणार, त्याचा काही विषय नाही आहे, पण यंदा सुद्धा सगळं व्यवस्थित मार्गी लागलेलं आहे.
सगळं तरुण मंडळ, सगळे आपले भाविक किंवा भजनी मंडळ हे सगळेजण या ठिकाणी या नवीन जागेवर येऊन खऱ्या अर्थाने त्यांचं स्वागत करतील. काकांचे पाय आपल्या भूमीला लागतात. आपण अतिशय धन्यवान आहोत, कारण सरदार सूर्यराव काकडेंची ही भूमी ऐतिहासिक भूमी आहे. या ठिकाणी कधीच कुठलं चांगल्या कामासाठी कुणीही विरोध करत नाहीत. हा गाव तिथं थोडंसं असतं, एखाद्या दुसरा माणूस काही चुकीचा शब्द बोलतो पण त्याला समजावून सांगितलं जातं. आपण तसं काही केलं का त्या संदर्भात?
हो, बऱ्यापैकी थोडासा रोष होता, गावाच्या भावना दुखावल्या होत्या की तेरा चौदा वर्ष पालखी सोपानकाका गावात मुक्कामी यायचे, लोकांची अशी भावना होती की आमच्या गावात पाय लागतात देवाचे.
हां.
ह्या वर्षी थोडं नियोजन बदलल्यामुळे थोडी नाराजी होती, पण एवढ्या दोन तीन दिवसामध्ये पूर्णपणे सगळी नाराजी निवळलेली आहे. कोणाच्याही मनात काही कसलं किंतु परंतु नाही आहे आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे उत्साहात पाल सोपान काकांच्या पालखीचं इथं स्वागत होईल.
धन्यवाद.
मला
चार पाच.
काहीतरी.
वड.